नेरळ ग्रामपंचायत आरोग्य विभागातील कर्मचारी गणेश जाधव याने शनिवारी सम्राटनगर येथील आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली होती. ग्रामपंचायतीने गेले नऊ महिने त्याचा पगार न दिल्याने आर्थिक विवंचनेतून गणेश जाधव यांनी हा निर्णय घेतला असल्याचा आरोप केला जात आहे. तर या प्रकरणावरून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून ग्रामपंचायतीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज नेरळ पोलीस ठाण्यात निवेदन सादर केले आहे. तसेच मनसेच्या भूमिकेचा आझाद समाज पार्टी व शिवसेना ठाकरे गटाने पाठिंबा दिला आहे. दरम्यान गणेश जाधव याने आत्महत्या केली नसून नेरळ ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभाराने त्याचा खून केला असल्याचा आरोप मनसेने केला आहे.
ग्रामपंचायतला सांगितले, अ, त्या ज्या निवेदन दिलेले त्याला त्वरित पंचवीस लाखाची मदत करावी, हा पहिला आमचा मुद्दा आहे. त्यानंतर त्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला रोजगार द्यावा ग्रामपंचायत पंचायतनी, त्यासाठी आम्ही आत्ता चाललो तिकडे.
सम्राट युवक मंडळाच्या माध्यमातून असू द्या किंवा रहिवाशींच्या माध्यमातून माध्यमातून असू द्या, आझाद समाज पार्टी असेल, आर पी I असेल, सर्व पक्षीय लोक आम्ही जे राहतो तिथे त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो. त्याच्या अगोदर आम्ही त्या जो गणेश जैतू जाधव याचा जो मृत्यू झालेला आहे किंवा त्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याचं कारण काय हे विचारण्यासाठी त्याच्या घरी गेलो. त्याचं सांत्वन करण्यासाठी घरी गेले असता त्या आम्हाला समजलं, त्याची पत्नी सांगत होती की घरातली एवढी परिस्थिती बिकट होती की घरामध्ये खायला अन्न नव्हतं. हप्ते भरण्यामध्ये चौदा हजार रुपये पगार असून चौदा हजारामधला साडेसहा हजार रुपये त्यांच्या हप्त्यामध्ये कट होत होता. सहा हजारामधले तीन हजार रुपये मुलाच्या फीला आणि तीन हजारामध्ये घर चालवायचं होतं. तर ते कुठे कुठे पैसे यूज करायचे यावरून त्यांचा वादविवाद चालू झाला आणि या वादविवादामुळं त्यांनी स्वतः दारू पिला, व्यसनाधीनताकडे गेला आणि शेवटी मग तो निर्णय त्यांनी घेतला. आणि हा निर्णय झाल्यामुळे आज त्याची मुलं, दोन्ही मुलं, एक तीन वर्षाची मुलगी आहे आणि एक मुलगा आहे चार वर्षाचा, या दोन्ही मुलांचं भविष्य पूर्ण अंधारमय झालेलं आहे. ती मुलगी म्हणजे त्या प्रेतावर रडता रडता सांगते, आता बाप्पा पिऊचे पप्पा आता माझ्या मुलांच्या शिक्षणाचं काय होईल, पिऊचे पप्पा आता तुम्ही सोडून गेला तर आमचं काय होईल. त्या मुलाच्या म्हणजे त्या पत्नीने सांगितलेलं आहे की घरामध्ये पंखा नव्हता तर तो पंखा घ्यायला आमच्याकडे पैसे नव्हते आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की या मुलीला थंड हवेच्या ठिकाणी किंवा थंड जागेमध्ये ठेवावं, कारण की गरमीमुळे तिला जास्त तिच्या पेशी कमी होत आहेत आणि त्याच्यामुळे पंखा घ्यायला पैसे नव्हते. अशी बिकट परिस्थिती असलेल्या अशा गणेश जैतू जाधवने हा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेब असतील, आता हे जे विद्यमान आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे असतील किंवा अजून इतर लोक लोकप्रतिनिधी, हे साधं भेट द्यायला इथं आले नाहीत. भेट देऊन त्यांचं सांत्वन करायला आले नाही, त्याला आर्थिक मदत म्हणून काही त्यांनी जाहीर केलेली नाही. माझी या सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही जर एखादी आर्थिक मदत जाहीर केली असती किंवा तुम्ही काहीतरी संवेदनशील असता तर तुम्ही भेट दिली असती, पण ह्या पूर्ण आणि पूर्ण जबाबदार जर कोण असेल तर या ग्रामपंचायत नेरळनी दहा महिने त्या माणसांना पगार दिला नसल्यामुळे हा निर्णय त्यांना घ्यावा लागला आणि त्यांच्या बिकट परिस्थितीला ते जबाबदार आहेत. म्हणून आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये जे मनसेची युनियन आहे, कामगार युनियन, त्याच्यामध्ये तो काम करत होता. त्या युनियनला आम्ही जाहीर पाठिंबा देतो की त्यांनी हा लढा उभारावा. त्यांनी जर उभारला तर आम्ही त्यांच्यासोबत, त्यांनी जर नाही उभारला तरी आम्ही आमच्या पद्धतीने लढा उभारून मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि याला न्याय मिळवून देऊ. आणि गणेश जैतू जाधव यांचा पूर्णतः गुन्हेगार जर कोण असेल तर नेरळ ग्रामपंचायत.
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.